रुद्र किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचे कडधान्य, दूध, दही, थंड पेय, स्टेशनरी आणि कॉस्मेटिक्स योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता: गोपाळनंदा कॉम्प्लेक्स, Kudal vengurla रोड, उत्कर्ष नगर, पिंगुळी. संपर्क 9405952618.
टोमॅटोच्या भावातील सुधारणा कायम आहे. टोमॅटोचा भाव मागील 2 दिवसांमध्ये पुन्हा 200 रुपयांपर्यंत वाढला आहे. बाजारातील कमी आणि चांगला उठाव याचा टोमॅटोच्या बाजाराला आधार मिळत आहे. टोमॅटोचा बाजारभाव सरासरी 3700 ते 4300 रुपयांच्या दरम्यान पोहोचला आहे. राज्यातील अनेक भागात पुढील काळात पाऊस वाढण्याचा अंदाज आहे. त्यामुळे टोमॅटोची आवक आणखी घटण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे टोमॅटोचे भाव टिकून राहण्याचा अंदाज आहे, असे व्यापारी सांगत आहेत.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा.